हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. अयोध्येतील प्रभू श्रीराम प्राण प्रतिष्ठापना सोहळ्याच्या समस्त देशवासियांना मंगलमय हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दादाश्री प्रतिष्ठान व अरविंद मानवी यांना सोलापूर. पाचशे वर्षाच्या संघर्षानंतर अयोध्येत रामलल्ला विराजमान होत आहेत. यासाठी अनेक कारसेवकांनी बलिदान दिले. त्यानंतर आजचा दिवस हा प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठापना होत आहे. हे श्रेय कारसेवकांनाच जातं. या निमित्ताने सोलापुरातील पहिले कारसेवक रवी बंडे यांच्या हस्ते आजोबा गणपतीचे पूजन करण्यात आले. कारसेवक विजय पुकाळे, इरेशा खुने, संजय पतंगे यांचा सत्कार आजोबा गणपती ट्रस्ट व शिवराज झुंजे मित्र परिवाराच्या वतीने करण्यात आला. सदर प्रसंगी चिदानंद वनारोटे काका, काका मेंढके, कमलाकर कळमनकर, चंद्रकांत कळमनकर, शिवराज झुंजे, योगेश फुलारी, बंटी कुमणे, राजस्वामी यांची उपस्थिती होती.
त्याला एक फेटा बांध रे, बांधू दे बांध रे. नारायण.
रामचंद्र की जय. जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम.
सियावर रामचंद्र की
जय. सियावर रामचंद्र की जय.
सोलापूर जिल्ह्यातून जेव्हा शिला घेऊन जायचे होते त्यावेळेला मी मोकाशी वकील आणि इतर कार्यकर्ते आम्ही सोलापूर जिल्ह्यातले सगळे शिला घेऊन गेलो. पहिला त्या पहिले कारसेवक म्हणून आम्हाला तेवढा त्यावेळेला मान मिळाला. का कारसेवा जेव्हा सहा डिसेंबरला जेव्हा होतो त्यावेळेला मी, विजू आकुडे, बेंद्रे, मेंगी साहेब वगैरे आम्ही सगळे पुढं होतो त्यावेळेला. त्यावेळची परिस्थिती बघता की की ते आठवलं तर आज अंगावर काटा येत आहे. पण आज जे उत्साह आहे आणि आज जे सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे, तर ते प्रत्येक कारसेवकांनी जे दिलेलं योगदान आहे त्याचं हे त्या त्यांच्यामुळंच हे सगळं मोठं झालेलं आहे असं मला वाटतं.